हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून तुमचे आभारी आहे. मी जसं काल तुम्हाला सांगितलं की भाज्या मी सगळ्या धुवून रात्रभर ठेवून दिलेल्या, सकाळी व्यवस्थित सुकल्यानंतर हे जे दोन समोरचे दिसत आहेत ना, हे खूप छान आहे. तुम्ही घेणार असेल तर यातील जरूर घ्या. याचा दोन्ही प्रकारे तुम्ही वापर करू शकता. जर जास्त ठेवायचं असेल तर हे जे आहेत ना बॉक्स छोटे छोटे काढून ठेवायचे. काढून म्हणजे असेच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, खालच्या ड्रॉवरमध्ये व्यवस्थित मांडणी करून. आणि हे मोठे जे आहेत ज्याच्यामध्ये मी कोथिंबीर ठेवलेले आहे, अशा पद्धतीने जास्त भाज्या तुम्ही ठेवू शकता. आणि इकडचे जे दिसत आहेत ना गाजर, वांगी वगैरे ठेवलेलं, तर हे मी इथं या घरी आल्यानंतर घेतलेले आहेत. मला माहितीच असेल की ज्या घरात वयस्कर लोक असतात किंवा वयस्कर लोकच बेड रेस्ट आहेत की ज्यांना बेडवरती आहे पूर्णपणे, ज्यांचं बाथरूम वगैरे सगळ्या गोष्टी बेडवरती आहेत किंवा जे आजारी आहेत आणि सतत सतत उठून बाथरूमला जाणं येणं हे खूप त्रासदायक असतं त्यांना माहिती आहे. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की आता जसं आपली आजी किडनी स्टोनचा जो त्रास होता ना तो भरपूर होता तिला, त्यावेळेला सतत सतत बाथरूमला येतं आणि ज्यावेळेला वय झालेलं असतं ना त्यावेळेला सतत उठायचं, ते बाथरूमला जायचं, तो त्रास आम्ही जवळून बघितलेला आहे. पण सांगते, माझ्याकडे खूप छान असं प्रोडक्ट आलेलं आहे जे वयस्कर व्यक्ती जे आहेत किंवा जे बेडवरती 24 तास झोपून आहेत किंवा जे अशा पद्धतीनं आहेत की वय झालेलं आहे खूप आणि सतत बाथरूमला जाणं येणं शक्य नाही, त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट आहे. तर आजारी व्यक्तीला सुद्धा तेवढा त्रास नसतो की बाबा उठा आणि जा, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे डायपर खूप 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 फायदेशीर होणार आहेत. असं माझ्याकडे आता आलेलं आहे. आता आपल्या घरात माहीत आहे वयस्कर आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा होईल. पण हे कशा पद्धतीने काय आहे हे मी तुम्हाला शेअर करेन. म्हणजे तुमच्या घरात जर कोणी असं असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल की हे आमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं तर तुमच्यासाठी मी थोडक्यात ते शेअर करेन. तर याचं नाव आहे Care in adult diapers pants model premium. हे खूप कॉम्पॅक्ट पॅकेजिंगमध्ये येतं. तुम्ही बघत आहात की मीडियम साईजमध्ये पॅक ऑफ 10 आहे. वरून तुम्हाला डॉट लाईन जी दिसत आहे ना तिथून तुम्हाला हे कट करायचं आहे. अगदी आरामात ओपन होतं. तुम्ही बघू शकता एका फोल्डमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. ओपन करून तुम्ही पूर्णपणे हे म्हणजे उघडू शकता. स्ट्रेच पॅनल्स जे आहेत ना ते खूपच कम्फर्टेबल आहेत, अगदी कपड्यासारखे. यामुळे काय होतं की अनकम्फर्टेबल जे आहे ते फील होत नाही. वेस्ट बँड बघाल तर याची एक बाजू जी आहे ती कलर्समध्ये आहे, ब्ल्यू ट्रिप्समध्ये आहे. याची फ्रंट साईड जी आहे ना ती दुसऱ्या बाजूला जर बघायला गेलं तर प्लेन आहे. म्हणजेच लक्षात ठेवायचं की बॅक साईड आहे. सॉफ्ट आणि कम्फर्टेबल असल्यामुळे अजिबात टोचत नाही. सोबतच हे कापड्यासारखं फिट बसतं.
आता याचा साईडचा भाग जो आहे तो बघू शकता, म्हणजे पायाकडची बाजू अगदी चांगल्या पद्धतीने फिटिंग आहे. लिकेजपासून म्हणजे पूर्णपणे प्रोटेक्शन मिळून जातं. कम्फर्टेबल आहे, फिट पण आहे, लिकेज पण प्रिव्हेंट करतं. इथे जे हे येलो लाईन बघत आहात ना, ते वेटनेस इंडिकेटर आहे. तर हे अडल्ट डायपर जे आहे ते युनिसेक्स आहे, म्हणजेच बोथ मेन आणि वुमेनसाठी आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहे. तर तुम्हाला हे मीडियम, लार्ज आणि एक्सेल साईजमध्ये मिळून जाईल. तर हे जे आहे ते 12 तासापर्यंत प्रोटेक्शन देतं. वापरल्यानंतर हे टाकण्यासाठी याच्या साईडला जे टिअर अवे आहेत ना, तिथून आपल्याला फाडायचं आहे. असं केल्यानंतर ना आपण व्यवस्थित गुंडाळून बरोबर ते आपण टाकू शकतो. याची आतील बाजू जर बघायला गेली ना, एकदम सॉफ्ट आहे. हे जेंटल ऑन the skin आहे. याच्या आतमध्ये सुपर ऑब्झॉर्बंट जेल कोर आहेत, जे लगेच फ्लुईड ऑब्झर्व करतात. आता डेमो दाखवते बघा. पाणीच आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये आपली जी निळी नीळ असते ना ती मिक्स केलेली आहे. एक ग्लास भरून घेतलेला आहे आणि मी ओतत आहे. ओतल्यानंतर मी तसंच बॅक साईडला चेक करत होते की त्या लाईनमध्ये काही चेंज दिसतो का, तर नाही. मी 3 वेळा ओतलेला आहे, 3 वेळा मला चेंज दिसला नाही. म्हणजे काय, तर अजून त्याची क्षमता आहे. पण हां, मी जसं ओतेल ना तर तसं लगेच सोकून घेतलं जायचं. माझ्या हाताला अजिबात काही लागत नव्हतं. म्हणजे क्षमता जी आहे ना सोकून घेण्याची ती खूप जास्त आहे. आता 2-3 वेळा ओतल्यानंतर जो रिझल्ट होता तो होता पिवळी लाईन. पण जसं जसं हे डायपर भरत जाईल तसं तसं ही पाठीमागची जी लाईन आहे ना ती डल पडायला चालू होते. आणि एक असं होतं की पूर्ण भरल्यानंतर पूर्णपणे लाईन जी आहे ते डल होते. त्यावेळेला समजायचे की आता हे डायपर आपल्याला चेंज करायची वेळ आलेली आहे, मग तुम्ही नवीन वापरू शकता. तर चला ताईनो, हे प्रोडक्ट जर माझ्या कुठल्या ताईला जर आवडलं आणि घ्यायचं असेल तर कुठून घेऊ शकता, याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन कसं शोधायचं, तर आता व्हिडिओवर चालू आहे तर खाली टायटल आहे बघा, व्हिडिओचं टायटल आहे ना, त्या टायटलवरती फक्त टच करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्याच्यामध्ये ब्ल्यू कलरची लिंक आहे, ते फक्त टॅप केली की तुम्ही डायरेक्टली या प्रोडक्टवरती जाऊ शकता आणि तिथून मग जे काही साईट दाखवेल त्या साईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता टायमिंग जे झालेलं आहे ते संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. आता चाललेले आहे स्वयंपाक वगैरे, आता इथून पुढं पूजा वगैरे मांडायची, भरपूर सारी कामं आहेत. चला आता पहिला चहा ठेवते आणि आज नैवेद्यासाठी स्वीटसाठी बनवत आहे गाजराचा हलवा. दिदे, तुला माहिती आहे मावशांच्या तुझ्या कमेंट आलेल्या आहेत की म्हणजे किट्टो आमच्या ह्याच्यात येणार आहे, आमच्या गावात येणार आहे.
होय, खरं भेटायला नाही आलं.
नाही ना, बरोबर, अलाउड नाही, स्कूलचं हे आहे. असो, ज्यांची त्यांची भेट जेव्हा तेव्हा व्हायची तेव्हा होतच असते.
चहा पावडर कोणती वापरते, तुझा चहा चांगला गोरा गोरा होतो, कलर छान येतो, तर HPची चहा पावडर आहे. आणि आपला जर हा ब्रँड बघायला गेलं तर आधीपासूनचा आहे. अगदी त्या घरातल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी जेव्हा ग्रॉसरी शेअर केली तेव्हा तुम्ही बघितलं असेल, HP खूप म्हणजे खूप बऱ्याच टाइम म्हणतात आमच्याकडे मिळत नाही. आता ज्या त्या एरियातलं वेगळं असेल, पण HP जर कुठं मिळाल तर थोडी का होईना आणून बघा तुम्ही, चव पण येते आणि चहा जो आहे तो असा आपला घट्ट म्हणतो ना, तो घट्ट पण होतो. चहा ठेवल्यानंतर लगेचच मी सुरुवात केलेली होती स्वयंपाकाला. त्याच्यासाठी सुरुवातीला कुकर एक मात्र आहे बरं का, कुकरमध्ये डाळ लावा, काहीही लावा, पण पहिला कुकर झाला ना असं वाटतं की स्वयंपाकाची सुरुवात जी आहे ती खूप चांगली झाली, म्हणजे माझं तरी असं आहे. त्यामुळं डाळ आणि भात, कारण नैवेद्य ज्यामध्ये असतो ना त्याच्यामध्ये वरण भात, बाकी रेग्युलर डाळ खाणं बरेच वेळेला पित्ताला म्हणजे आव्हान दिल्यागत होतं. याचा मला रिव्ह्यू मागण्यात आलाय, रिव्ह्यू मी डेली देत असते ताईनो. हे बघा खोबरं, हे असं बारीक मोठं स्लाइस होते. तर की ज्यांना गोल सलाड पाहिजे ते अशा पद्धतीनं, कोशिंबीर करायची असेल तर त्या हिशोबाने पहिले एक टाकून बघते, कारण काही मी वापरलेत आणि काही ब्लेड मी वापरलेलेच नाही. हे मी कितीला घेतलं भरपूर कमेंट असतात, तर हे बघा 12,500ला हे घेतलेलं आहे. ऑफरमध्ये होतं त्यामुळे इस्त्री आणि एक केटल जी आहे ती मिळाली आपल्याला. बऱ्याच वेळेला गाजर खिसायचा आणि मग हलवा बनवायचा त्रासदायक वाटतं, तर त्यांच्यासाठी सांगेन कट करायचं, कुकरमध्ये तूप टाका आणि त्याच्यामध्ये ते कट केलेले तुकडे टाकून व्यवस्थित भाजा आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला पाणी घाला. पाणी घालून 1-2 शिट्ट्या द्या, बघा एकदम गरगरीत होतं, तुम्हाला खिसायची गरज नाही. माझ्या आधीचे जर व्हिडिओ बघितले ना तुम्ही, तर जेव्हा कधी मी गाजर हलवा बनवलेला आहे तेव्हा मी तशाच पद्धतीने बनवलेला आहे, कारण खिसायला खूप वेळ जातो. आता तर हे फूड प्रोसेसर आल्यापासून म्हणजे अगदी जो त्रास आहे तो पूर्णपणे कमी झालेला आहे. आता विचार केला आता हे काढलेलेच आहे, तर याच्यामध्ये ना जी काय भाजी लागणार आहे ना ती पण कट करून घेऊया. आपल्याला जशा पाहिजे तशा ह्याच्यामध्ये बटाटा करणार होते मी, एक सिंगल बटाटाच करणार होते, म्हणून मग मी काय केलेलं होतं, फक्त ब्लेड जे आहे ते पलटून टाकलेलं होतं. बघू शकता ते पण कटिंग झालेलं आहे. आणि आता याच्यामध्येच धुवून मी पीठ पण मळून घेणार आहे. गाजर बारीक झाल्यानंतर मी सुरुवातीला तुपामध्ये अगदी कढईला चिटकेपर्यंत मी भाजून घेते, कारण का त्यातलं पाणी जे असतं ते ऑलरेडी सुकलेलं असतं, पानचट गाजर होत नाही. आणि त्याच्यानंतर मग मी घातलेलं आहे साखर. हे का करायचं आहे, जसं मी म्हटलं की पानचटपणा जो असतो ना तो कधीही आपल्याला जाणवत नाही, त्याच्यासाठी ती म्हणजे पद्धत जी आहे ती महत्त्वाची आहे. आता लगे हात जे पीठ आहे ते पण मळून घेतलेलं आहे.
साखर व्यवस्थित विरघळल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये दूध घालणार आहे. तोपर्यंत मला जी भाजी बनवायची होती ना त्याच्यासाठी आलं, खोबरं, कोथिंबीर आणि थोडंसं घेतलेलं होतं मी तीळ. दादा आलेले होते, त्यांच्यापाशी काही साहित्य राहिलं होतं माझं, त्यामुळे मी पूजा मांडलेली नव्हती. आणि प्लस दूध जे होतं ते चहाला वापरले मी. मला वाटलं येतील रेग्युलरप्रमाणे लवकर. ते आल्यानंतर मग जे काय आहे ते दूध घातलेलं आहे आणि दुधामध्ये व्यवस्थित शिजवायचा. मग त्याच्यानंतर आपण काजू बदाम जे काय असेल ते टाकू शकतो. अशा पद्धतीनं या सीझनचा पहिला गाजराचा हलवा जो आहे तो आपण केलेला आहे. बटाट्याची भाजी साधी सिंपल मी बनवून घेतलेली आहे. याच्यामध्ये जास्त काही ॲड केलेलं नाही, कारण आता जसं बघितलं गुरुवार शुक्रवार याच्यामध्ये जास्त हेवी खाल्लेलं आहे, त्यामुळे आपलं म्हटलं साधं. याच्यामध्ये मी थोडीशी साई होती, एक अर्धा लिटर दुधाची, ती साई मी यामध्ये घातलेली आहे. असं काही कमेंटची उत्तरं देते बघा. अशी कमेंट अशा होत्या की तू सगळं सहन करते, सगळ्या पूजा म्हणते, तुला काय अडचणी वगैरे येत नाहीत का? कारण तुम्हाला दिसतंय ना सगळं. साहजिक आहे हा प्रश्न तुमचा, साहजिक आहे. असं कसं होईल की अडचणी येत नाहीत? तुमच्यागतच मी पण आहे, मी काही वेगळी नाही आहे. होतात, येतात. पण माझ्यासोबत ना बऱ्याच वेळेला असं घडतं बघा, जसं आता मी गुरुवार केला आहे, समजा आजचा गुरुवार झाला आहे, तर गुरुवार झाली दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा वगैरे झाल्यानंतर मग तिसऱ्या दिवशी असेल माझा प्रॉब्लेम, तोपर्यंत पुढचा वार येईपर्यंत, पुढचा गुरुवार येईपर्यंत मी रिकामी झालेली असते. असो ह्या वेळेला सुद्धा मला 4 गुरुवार जे आहेत ते मिळतात, पुढचासुद्धा माझ्याकडून घडत आहे. आता ह्याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर दिलं. दुसरं असं होतं ज्याच्याखाली लाईक पण भरपूर होते की असं कधी होतं का ताई तुझ्याबरोबर की तू पोथी वाचाय बसले, कुठल्या पारायणाला बसले, काय बसले, कोण आलेलं आहे किंवा काय मुलांचं वगैरे किंवा काहीतरी असं कुठलं तरी डिस्टर्ब होणं असं काही घडतं का? तर हो घडतं, भरपूर वेळा झालेलं आहे. एक म्हणजे सांगते, वाचाय बसताना मोबाईल घेऊन जवळ बसायचं, कितीही महत्त्वाचा जरी कॉल आला तर उचलून द्यायचा, त्यांना कळतं आपल्या वाचण्याचा आवाज जातो आणि त्यांना समजतं की बाबा हां हिचं हे सुरू आहे. दुसरी गोष्ट, मुलं ह्या वेळेला बरोबर आगाऊपणा करतात. आपली एवढी मोठी होऊन त्यांना माहीत असतं मम्मी आता वाचत आहे, काही करू शकत नाही, म्हणून ते काय करतात माहिती आहे, जास्त दंगा घालणं, जास्त भांडण करणं हे गोष्टी करतात. पण मी डोळ्यावरती ठेवले आणि खुणवणं, खुणवा खुणवीवर बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याच वेळेला वाचाय बसते, हे कुठं आहे ते कुठं आहे असे पण प्रश्न असतात. त्यावेळेला मी खुणवत असते आणि तेवढंच जर नसेल झालं तर मग थोडेसे डोळे वटरायचे जिथल्या तिथे होते. बाहेरचं कोण आलं तर मात्र अवघड होतं, त्यावेळेला त्यांना फक्त खुणवूनच उत्तरं द्यायचं, नंतर या म्हणून. असं माझ्यासोबत होतं, मी असंच करते. त्याला असं कसं करतात हो?
हळून दाखवतो.
असं काहीतरी करतात ते. थांब बाबा, तू टाकशील हे करून. ओ ते दुकानदार आहे ना आपल्याला असं असं करून देतात की. हे अजून उमलायचं होतं काय?
औरंगजेबाला भेटून जंजिऱ्यात परत
झालं की.
अहो थांबा की, दम काढत नाही तर तुमचं दादा.
दम काढायचं काय, अजून तोडून ठेवशील.
एवढे दिवस लागतील? होय.
सगळ्यांनी भेते माझी.
पुढच्या 10 कोसापर्यंत दगा फटका होणार नाही.
तर चला ताई ना, पूजा मांडून वगैरे झालेली आहे, आता जाऊया पूजा वाचायला. आता हा तिसरा गुरुवार होता, तर मी विचार केलेला होता की आता जे तिसरं वस्त्र आहे ते शिवून येईल आणि मग ह्या गुरुवारी घालूया. पण नाही झालं शिवानीला, कारण तिचे प्रॉब्लेम्स होते, त्यामुळे तिला ते शिवता आलेलं नाही आहे. पण असं आता जे लास्टचं उद्यापन आहे ना, त्यावेळेला मात्र आपण शिवून ते नवीनही करेन. म्हणून मी रेग्युलर परवा गुरुवारसाठी काय सॉरी शुक्रवारसाठी जे काढलेलं होतं तेच मी इथं पुजलेलं आहे. बाकी यावेळेला घागर वगैरे पुजलेली नाही. हे दोन्हीसाठी पण वापरू शकतो. आणि प्लस सांगते मी, ज्यावेळेला दीपावलीचं लक्ष्मीपूजन असतं किंवा लक्ष्मीचं कुठलंही असू दे, हा साचा आपण वापरू शकतो. हा साचा माधवा रोडच्या शॉपमधून घेतलेला आहे आणि कितीला बसलेला आहे तर आम्हाला 1250 रुपयेला तो साचा त्यावेळेला बसलेला होता, कधी वर्षापूर्वी. आता किमती भरपूर वाढलेल्या आहेत. तुम्हाला माधव रोडला कुठं म्हणजे मिळून जाईल सांगते मी तुम्हाला. महालक्ष्मी मंदिराचा जो पाठीमागचा दरवाजा आहे ना, जिथं छोटी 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 शॉप आहेत बघा, त्या दुकानामध्ये तुम्हाला हे मिळेल. नसेल तर ऑनलाईनसुद्धा आहेत.
तुमची तुमची गोळी तुम्हाला.
आणि इकडे बाबा. मेरी बिल्ली मेरे को म्याऊ.
तू डाएटवर आहेस ना?
दे का मी कुठले डाएटवर, मी डाएट केल्यानं वरचे देव खाली येतील.
ते फाईटवर आहे.
<laughs> याच्यानंतर आम्ही जेवण खाणं वगैरे केलं, तर विरू आलेला आहे, बघू शकता. मला एक ताईने विचारलं की ताई विरू नवीन आणलाय का किंवा सागरदादाने आणलाय का, तर विरू कसा आलाय काय आलाय हा व्हिडिओ आता 2-3 दिवसापूर्वी मी शेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल हा कसा आलेला आहे.
शेताला घातलास काय?
आता गटारीने पडली असतील ही.
ते सांगायला त्याचं नशीब असतं ते.
मला सांग, त्याच्यात कमीत कमी त्यांच्या गँग, हा त्यांच्या गँगमध्ये कमीत कमी 5-7 जण असतील.
त्याची मागची काय तर पुण्य असते तेव्हा ती.
5-7 जणातलं हेच मिळाले आणि 4 जण असते तर ही 4 जण आणायला कमी पडले नसते.
बघते बघ कसं.
त्याला घालणारा घट झाला हे 100 पाळायला लागते. ती पण तसं करते, कुणीतरी आणून सोडलं ना घालते त्याला बिस्किट बिस्किट आणून घालून.
हा एवढ्या लवकर कोण करतोय कसं
मग
ए, हळू की. वय की हळू माहित की.
तसं केलं ना.
अरे बाबा बाबा
काय बारकं बाळ आहे ते. बारक्या बाळागत त्याला पालतू बसवलंय.
काय बाळाची कोणी एवढी माया करत नाही ती.
विल्या, तू कोण आहे रे आमच्या? तू कोण आहे आमच्या पूर्वज? कोण आहे आमच्या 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 पूर्वज कोण आहेस तू?
ए बाई, सोड की मला. ए, सोड की मला. छोटा भीम.
ही आता छोटा भीम झाला होय रे.
चुटकी कुठे?
कसं आहे, खाऊन पिऊन दणकट झालं तर कुत्रं सांभाळायला काय वाटत नव्हतं आजी.
कुठे? हा दणकट होणार की, काय झालं याला?
शेऱ्यावरून दणकट व्हायला पाहिजे, हलकी मरकुडी झाली म्हणजे नको वाटते.
होणार की.
खायला घालायचं.
ते नसते.
आता ते ह्याच्यावर दिला असेल की पुढचा डोस कार्डवरती दिले.
तुला हे दिलं काय? कार्डचे ठेवून सांभाळून.
मेहमान नवाजी
जबरदस्तीनं काय फोटो काढायला
त्याला ते गुंची बिंची घातलं.
हो, सगळं आम्ही घालायचं न्यायचं, सगळं घालायचं न्यायचं.
कसं बसली बघ की.
बघ की आता कसं बसलंय.
ए, चला चल बाबा, सकाळी लवकर जायला झोपू दे.
माझी किती.
बघ, तुला जायचंय, मला काय करायचं म्हणणार आहे. मन बिरू, मन मन.
एमिली.
मला कुठे जायचंय कामाला?
त्याला काहीतरी कळतंय मम्मी.
ए वीरू, म्हण ना, मला कुठे जायचंय कामाला?
ते शहर ना किती त्या?
कोण मोजले त्या?
18च असते ते हो.
हे 20 पण असते त्या. 20 असते का नाही?
ये ग बाया, ये. नुसतं खादीकड लक्ष आहे.
खाल्लंय पोट भरून, पोट भरून घालते. आता अर्धा लिटर दुधावरून 1 लिटर घ्यायला चालू केले. अर्धा घ्यायचं 1 लिटर घेऊन मला चिकट.
वीरूला तेल लागत असेल दिवसाला रे.
दोन तीन वेळा घालते ती. वीरू येतच नाही.
वीरू.
विर्या, ए फाडशील, मला आणायला लागल.
ओ पप्पा, बघा यो.
ए, इकडे ये रे.
जर्मन शेफर्ड.
ते शेर आहे ना? कोणाचं आहे जर्मन शेफर्ड? ए बाबा, आता असं चालू केलं होय, वडून वडून दमला वाटत.
त्याने एक पाईप फाडली आपली नवीन.
हा.
दादा टाकलेली. दुपारी माकड आल्यावर ना पोरांच्या आधी आपण येऊन बसलाय घरात.
शेर.
शेर इकडे.
ओ पप्पा.
चला.
शेरची बॉडी किती वाढले बघितली?
कोण यायला लागले? तर चला, मी व्हिडिओचा एंड करते, कारण 11 वाजलेले आहेत. लागल्या भांडी घासायला. माझ्या गाऊनला मात्र होलं पडलेले आहेत. वडतेच वडते, वडतेच वडते. असो, चला, व्हिडिओ आवडला तर जाता जाता जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.